चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनने ताब्यात घेत कामगिरी केली. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणं व आळा घालणे याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्यानुसार चोवीस फेब्रुवारी रोजी संजय सानप, परमेश्वर दराडे, प्रवीण वानखेडे pathardi फाटा परिसरात आरोपींचा शोध घेत असताना परमेश्वर दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. एक इसम हा त्याच्याकडे असलेली चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी ग्राहक शोधत असल्याची माहिती मिळताच हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट दोन यांना ही माहिती देऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. आरके लॉन्सच्या कंपाऊंडच्या भिंतीसमोर नवलेनगर pathardi रोड येथे सापळा लावून एका इसमाला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या ताब्यातील हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकलवर बसलेला पोलिसांना दिसताच त्याला ताब्यात घेण्यात आलं. संदीप मिसाळ असं या आरोपीचं नाव असून त्याच्या ताब्यातून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. आरोपी याने दिलेल्या माहितीवरून भद्रकाली पोलीस स्टेशनकडील चौदा सतरा दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच दोन प्रमाणे दाखल गुन्हा उघड करण्यात आलाय. या आरोपीला पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील हेमंत तोडकर, नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.